हलवा.
तीन आणि तीन पापलेट. बघा कोल्यामध्ये पापलेट दिसतात बघा, कोला पण उचलून झालाय. हो जास्त आले, जास्त आले. बघा मित्रांनो, दुसऱ्या डोलीची आपली पापलेट एक नंबर. बघा काय मारा करतात, हलवे पण आल्यात. दुसऱ्या डोलीमध्ये आपल्याला हलवा सुद्धा आला, हलवा. पापलेट बघा किती आल्या ते, 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, 13 पापलेट आणि 3 हलवे आल्यात. बघा मित्रांनो, वादळ वारा संपलेला आहे तरी सुद्धा समुद्राच्या लाटा अजून चालू आहेत. अजून थोडासा समुद्र खवळलेला आहे आणि समुद्र शांत होण्यासाठी अजून 4-5 दिवस तरी जातील. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पापलेट मासेमारी करणार आहोत. वादळ सुरू व्हायच्या थोडे दिवस अगोदर आपण जेव्हा पापलेट मासेमारी केली होती त्यावेळी भरपूर पापलेट सापडले होते आणि मध्येच वादळ आलं आणि वादळ आले की सर्व मासे इकडे तिकडे निघून जातात किंवा मासे भेटायचे कमी होतात. आता वादळ तर शांत झालंय पण समुद्राच्या लाटा आणि वारा अजूनही जोरात सुरू आहे. आज आपण खोल समुद्रामध्ये पापलेटची जाळी लावणार आहोत आणि बघणार आहोत वायकराच्या नंतर आपल्याला पापलेट सापडतात का नाही. आपण जी वायकरानंतर मासेमारी केली होती त्यामध्ये आपल्याला मासे सुद्धा कमी भेटले होते आणि आज तर आपण पापलेटच्या करल्या जाळी लावणार आहोत, ज्याचा फासा आपल्या हाताच्या 8 बोटा एवढा मोठा असतो आणि या जाळीमध्ये आपल्याला फक्त पापलेटच सापडतात. प्रत्येक जाळीचं वैशिष्ट्य वेगवेगळं असते. बोंबील, कोलंबी, मांदेली याच्यासाठी आपण गणी जाळी वापरतो, ज्याला आमच्या भाषेमध्ये बोक्षी म्हणतात, आणि पापलेटसाठी करली जाळी असते, कारण पापलेट हे पाण्याच्या वरच्या भागामध्ये पोहत असतात आणि ते पकडण्यासाठी जाळी आपल्याला पाण्याच्या वरच्या भागामध्ये लावायला लागते. घन जाळी असते, छोट्या फासाची जाळी आपण पाण्याच्या वरच्या भागामध्ये लावू शकत नाही, कारण पाण्याचा प्रवाह असतो तो जाळी पाण्याच्या खाली दाबून घेतो. त्याच्यामुळे करली फासाची जाळी ही पाण्याच्या वरती चांगल्या प्रकारे तरंगते. आता आमची बोट सुटली आहे खोल समुद्रामध्ये जाण्यासाठी आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता लाटा कशा बोटीवरती मारा करतात.
खोल समुद्रामध्ये आपण पोहोचलो ना की आपले कव असते, जी जाळी लावायची जागा आहे ती आपण नांगर टाकून उचलणार आहोत आणि त्या जागेवरती पोहोचण्यासाठी आम्ही GPSचा वापर करतो. GPS म्हणजे ग्लोबल पोझिशनिंग सिस्टम. याच्याद्वारे आपण त्या जागेवरती बरोबर पोहोचतो. जसं की आपल्या मोबाईलवरती गुगल मॅप असतात, त्याच्यावरती आपण लोकेशन टाकलं की बरोबर लोकेशनवरती पोहोचतो. तर त्या ठिकाणी जाऊन आपण नांगर टाकणार आहोत आणि मासेमारी करण्याच्या दोरी ज्या आम्ही 5 ते 10 वर्षा अगोदर त्या ठिकाणी चिखलामध्ये ठोकून ठेवल्या आहेत, त्या दोरी काढणार आणि त्याला आपण पापलेटची जाळी लावणार. मित्रांनो, त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी आपल्याला 2 तास लागतील. आता बोट आपली गावामधून सुटली आहे, तर 2 तासानंतर आपली बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि मग आपण सर्व पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहोत. चला भेटूया 2 तासानंतर. मित्रांनो, आता बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचली आहे आणि सिमोन नांगर टाकून आपली कव उचलणार आहे. नांगर घेतलाय बघा, नांगर टाकलेला आहे. आता नांगर जसं आपल्या कवीला भरेल तसे आपण कव बाहेर खेचू, कारण आपला बोटीचा पुढचा गेअर चालू आहे आणि नांगर बोटीसोबत पुढे खेचला जातोय. मित्रांनो, आता नांगर लागलेला आहे आणि प्रिन्स खेचायचं काम करते. हो गेरकार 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 नाही, बरोबर. बघा मित्रांनो, आपला नांगर आता काढलेला आहे आपण आणि कव पण बाहेर आले. मित्रांनो, आता आपण डोळी लावायला सुरुवात करत आहोत. आपल्या करल्यासाठी याचा फासा 8 बोटी आहे, करले फाशीची झाली. आणि जाळीला आज आपण 2-2 मोठे फायबर लावणार आहोत, 2-2 थर्माकोल लावणार आहोत, कारण आज पाण्याला वेग जास्त लागणार आहे. आज उधाण सुरू आहे आणि उधाण सुरू असलं की पाण्याला वेग जास्त लागतो. हा आपण एक फुगा बांधलेला आहे मोठा थर्माकोल, मोठ्या साईजचा, आणि लगेच आपण दुसरा सुद्धा बांधणार आहोत. बघा, एक पाण्यामध्ये आहे आणि हा दुसरा, अशा आपण 2 थर्माकोल टाकणार आहोत.
पहिल्या डोलीचा खोला. आता आपण दुसरी डोल घेते, लागोपाठ दुसरी डोल.
नहीं कुछ होगा ना नहीं।
ऊपर और ऊपर और ऊपर और छोटे और जल्दी जल्दी और वही मजा आता है अंदर, कैसा करता है तो तुम लोग भी करता है. मित्रांनो, आता शेवटची डोल आपण टाकत आहोत, चौथी डोल.
त्याला कवरा काला काढला पाहिजे, काला काढूनची मस्त लुटायला पाहिजे.
मीटर
पेट्याचा कवरच तू मधून त्याला नंतर या यांची पिढी लावायला पाहिजे.
मित्रांनो, आपल्या बोटीमध्ये 5 डोली आहेत, पण आज आपण फक्त 4 डोली लावली आहेत. आणि बघूया वायखरानंतर कसे पापलेट भेटतात ते. आज आपल्याला 2 तास थांबायचं आहे, त्याच्यानंतर पापलेट मासे झाले आपण खेचण्यासाठी सुरुवात करू. चला भेटूया 2 तासानंतर. आता 2 तास झालेले आहेत आणि पापलेटची करली झाली खेचण्यासाठी आम्ही सुरुवात करत आहोत. बघूया आज आपल्याला किती पापलेट येतात ते. तर नालीवरचं काम सिमोन करतोय, परफेक्ट काम करायला लागते नालीवरती, जास्ती रिस्की काम असते, म्हणजे बरोबर ते व्यवस्थित काम झाले पाहिजे. काल त्याने सुट्टी मारली होती, आज विजेवरती मयांक आहे, नाकवा पाठीमागे आहे, बोटीचा गिअर लावा लागतो कारण पाण्याचा वेग जास्त आहे. तर विजेवरती मया आहे आणि दुसऱ्या बाजूला मामा आहे. सुशील पटापट पटापट.
बघा मित्रांनो, आपली करली डोल आलेली आहे. पापलेट माशाची आम्ही नवीन जाली बनवल्या होत्या आणि आता बघूया या जालीला किती पापलेट येतात ते. एका जालीला 2 थर्माकोल लावले होते, कारण आपल्याला जाली पाण्यावरती तरंगवायची आहेत. पापलेट हे पाण्याच्या वरच्या भागामध्ये असतात, त्याच्यामुळे जालीसुद्धा आम्ही वरती तरंगवतो. काय बोलतोय मग, आज मिळतील पापलेट? बघूया. पापलेट हे रोज भेटत नाही, ज्यावेळी वादळ सुरू असते तेव्हाच पापलेट भेटतात. एकदा वादळ शांत झाले ना की पापलेट भेटायचे कमी होतात. तर बघूया आता जाली आलेली आहे, डोल आपले आलेले आहे, करली डोल. याचा फासा 8 बोटे आहे. आपल्या हाताची 8 बोटं एकावरती एक ठेवली ना 8 बोटं, तर तो फासा होईल, एवढा मोठा फासा आहे. एका डोलीला 2-2 थर्माकोल लावले, मोठ्या साईजचे थर्माकोल. थर्माकोलची साईज बघा किती मोठी आहे. माया खेच, माया खेच. बघा आता दुसरा थर्माकोल आलेला आहे, दुसरा फायबर आलाय, कारण आपण 2-2 फायबर लावल्या. हा हा वागे ते. आता आपण डोल हातावरती खेचायला घेतले. शेवटी बघू किती मासे येतात ते. पापलेट एक नंबर.
पापलेट राहिला तो बघ.
थोडा बहुत आहे का? डोल दाखव, खोला दाखव, खोला खोला. बघा मित्रांनो, पहिल्या करल्या डोलीचा खोला आलेला आहे आणि हा खोला घेऊन आपण बोटीच्या मागे जाऊ. टिपार.
बघा मित्रांनो, पापलेट. हा वडा मासा आहे, याचा काटा खूप विषारी असतो, त्याच्यामुळे हा पण पाण्यामध्ये फेकतो. पापलेट बघा मित्रांनो, पापलेट, जिवंत पापलेट. एका डोलीमध्ये 3, 4, 5 आणि 6, 6 पापलेट आहेत एका डोलीमध्ये. हे बारीक मासे आहेत, छोटे मासे आपण पाण्यामध्ये फेकू. हे बघा, हलव्याची पिल्ल आहे ती पाण्यामध्ये आपण टाकू. आणि हे माकुल नॉल, हे खायला खूप भारी लागतात, तर ते सुद्धा आपण घेऊ. आणि ही मासली साईडला ठेवू. एक बांगडा पण आलाय, बांगडा. हे बघा, एका डोलीचे आपले मासे मस्त मोठी मोठी पापलेट आहेत. चला आता दुसऱ्या डोलीला जाऊ. तर आता दुसरी आपली डोल आलेली आहे. मित्रांनो, आज आपण 4 करल्या जाली लावले आहेत. एक तर खेचून झालेली आहे, आता अजून 3 बाकी आहे. एक पाच खाली पापलेट आलाय बघा, लय धीरे.
सुशील.
हो हो, बघा मित्रांनो, पापलेट आले, पापलेट.
ओ
मामा सोड सोड. बघा पापलेट जिवंत आहे, जिवंत पापलेट.
बांधा बांधा बांधा.
हो,
ओ सुशील हॅलो.
अजून 2 आल्या. चला पुढे घे, पुढे घे. हा येत आहे.
भिजायला पापलेट दोन
हा हा, 2 आणि 2 बीजे पापलेट आले बघा.
ना हलवा.
3 आणि 3 पापलेट.
बघा कोल्यामध्ये पापलेट दिसतात बघा. कोला पण उचलून झालाय. हो, जास्त आले, जास्त आले. दुसऱ्या डोलीमध्ये जास्त पापलेट आले. बघा मित्रांनो, दुसऱ्या डोलीची आपली पापलेट एक नंबर. बघा काय मारा करतात. हलवे पण आल्यात दुसऱ्या डोलीमध्ये. आपल्याला हलवा सुद्धा आला, हलवा. पापलेट बघा किती आल्या ते. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, 13 पापलेट आणि 3 हलवे आल्यात. हे बघा माल, आजचा आपला माल कडक. खूप मजा आली आज, जिवंत जिवंत पापलेट बघायला भेटतात. चला आता तिसऱ्या डोलीकडे. जालीचे तारे खेचताना म्हणजे ही दोरी खेचताना पुढची हातावरती जाम प्रेशर येते. प्रिन्सने बघा किती जोर मारलाय. हेडची बाजू तर डबल जोर देते. चला चला चला.
बघा दोन पापलेट.
बघा पापलेट एकाच ठिकाणी गोळा झाल्या. चला आता कोला आपण उचलत आहोत. तिसऱ्या डोलीचा कोला. याच्यामध्ये जरा पापलेट कमी आल्या. मित्रांनो तिसऱ्या डोलीचा कोला आपण पलटी मारला. तिसऱ्या डोलीमध्ये पापलेट जरा कमी आले. बघा तिसऱ्या डोलीमध्ये फक्त 6 पापलेट आले. एक, दुसरा, तिसरा पापलेट आणि हा चौथा, हा पाचवा आणि 6, 6 पापलेट आले.
कडक आहेत पापलेट. आपली अजून एक डोल खेचायची बाकी आहे आणि बघूया त्या डोलीमध्ये आपल्याला किती पापलेट येतात ते. प्रत्येक डोलीमध्ये वेगवेगळे म्हणजे पापलेट येतात, कमी जास्ती असे येत राहतात. तर आता ही शेवटची डोल आहे आपली, चौथी डोल, आणि बघूया याच्यामध्ये आपल्याला किती पापलेट येतात ते. मित्रांनो आता शेवटची आपली डोल बऱ्यापैकी खेचून झालेली आहे आणि लवकरच खोला येणार आहे बघा शेवटचा भाग. आणि बघा मित्रांनो या ठिकाणी एक पापलेट आलाय.
सुसेल होय.
बघा मित्रांनो पापलेट घेतले, कारण आपली जाली आलेली आहे. शेवटचा भाग आला तर आपण हातावरतीच घेतो. आणि हा बघा कोतील आला, कोतील, जिवंत कोतील.
कोणते?
तर मग बघा मध्येच एक पापलेट आलाय. झाला शेवटचा खोला उचलून झाला. याच्यामध्ये पण चांगले पापलेट आले होते. मित्रांनो हा आता शेवटच्या डोलीचा खोला, चौथ्या डोलीचा खोला, आणि या चौथ्या डोलीच्या खोल्यामध्ये पण आपल्याला पापलेट आले आहेत. हा तर बघा केंड मासा आलाय, केंड मासा. हा मासा स्वतःचा बचाव करण्यासाठी आपलं पोट फुगवतो, मोठं पोट करतो. पण हा मासा विषारी असतो, त्याच्या कातडीमध्ये किंवा पोटाच्या आतडीमध्ये विष असतो सोडला पाण्यामध्ये. आणि ही बघा पापलेट, मस्त साईज आहे. 1 2 3 4 5 6 7 आणि 8, 8 पापलेट आले. त्याच्यानंतर एक कोतील सुद्धा आलाय, कोतील. आणि हा कुत्रा मासा आहे, बांबू शार्क, याला पण पाण्यामध्ये सोडू. तर मित्रांनो बघा आजच आपली पापलेट. मित्रांनो प्रत्येक दिवशी चांगले मासे भेटत नाही. आज आपण 4 डोली लावल्या होत्या करल्या आणि त्याच्यामध्ये 1.5 टोपली भरलेली आहे पापलेटची. आणि आता तर सर्व जाळ्या आपल्या या सोडून झालेल्या आहेत, ज्या करल्या झाल्या असतात पापलेटच्या. मित्रांनो, आता आपली डोल मासेमारी करून झालेली आहे. पापलेट मासेमारी करून आमची बोट घरी सुटलेली आहे. आणि तुम्हाला दाखवतो आज आपल्याला किती पापलेट भेटले आहेत. आपण दोन टोपल्यामध्ये पापलेट ठेवले आहेत बघा. एक ही लाल टोपली सुरुवातीपासून आपण भरायला घेतली होती, ही भरली आहे. आणि त्याच्यानंतर थोडीशी हे आहे, थोडे या टोपलीमध्ये टाकले आहेत. आता याच्यामधून पापलेट, नल, कोलंबी काय असेल ते सर्व आपण वेगवेगळे करणार आहोत. चला सुशील, वेगवेगळे करायला घ्या. बघा मित्रांनो, आजचे आपले पापलेट आणि त्याचबरोबर आपले नल म्हणजेच माकूल सुद्धा भेटले, ते आपण सर्व वेगवेगळे करणार आहोत. मित्रांनो, आता आपण पापलेट, हलवे, त्याच्यानंतर नल म्हणजेच माकुल आणि इतर जे मासे असतील ते वेगवेगळे करणार आहोत. याच्यामध्ये आपण पापलेट ठेवू आणि बाकी सर्व मासे आपण त्या टोपलीमध्ये टाकू. मस्त पापलेट भेटले. मासे म्हणा, पापलेट निकाल, नजदीक आहे थोडा. हे नल आहेत ते आपण वेगळ्या टोपलीमध्ये ठेवू. तसेच बघा, माझ्याकडे पण नल आहे, ते वेगळे आपण. बघा मित्रांनो, एक टोपली भरलेली पापलेट भेटल्या आणि दाखवा, हे नल, माकुल आणि बांगडे असेच काही ना काही मिक्स मासे. एक नंबर. मित्रांनो, आज आम्ही वादळ संपल्यानंतर पहिली पापलेट माशाची जाली लावली होती, पहिल्यांदाच ही जाली लावली होती. आणि आजच्या दिवशी आम्ही फक्त 4 जाली लावल्या होत्या. आपल्याजवळ 5 आहेत पण फक्त 4 जाली लावल्या होत्या. आणि त्या 4 जालीमध्ये आपल्याला एक टोपली भरलेली पापलेट भेटल्यात आणि त्याच्यानंतर थोडेसे माकुल आणि बांगडे असे थोडेसे मिक्स मासे भेटले. बघू उद्या आपण पुन्हा पापलेट मासे जाली लावू आणि बघू उद्या काय भेटते ते. प्रत्येक दिवस सारखा नसतो. जर आज आपल्याला एक टोपली भेटले तर उद्याला एकदम रिकाम्या जाली सुद्धा खेचायला लागू शकतात. शेवटी मासेमारी आहे आणि मासेमारी मध्ये आपण काहीच सांगू नाही शकत. म्हणजे आज आपला दिवस आहे तर उद्या आपला दिवस नसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आजची पापलेट मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.